सॅट न्यूजमध्ये सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे आणि आज आपण चर्चा करणार आहोत संयुक्त कृती समितीच्या संदर्भामध्ये. संयुक्त कृती समितीची महत्त्वपूर्ण बैठक मुंबई येथे नुकतीच संपन्न झालेली आहे आणि आदरणीय हिरेनजी रेडकर साहेब यांनी प्रत्येकाला आमंत्रित केलेलं होतं आणि आमंत्रणाला दाद देऊन आमंत्रणाचा स्वीकार करून सर्वच संघटना या ठिकाणी उपस्थित होत्या आणि सर्वांनी एकमताने निर्णय घेतला की यानंतरचा लढा सर्व मिळूनच द्यायचा, कोणतीही श्रेयवादाची लढाई लढायची नाही, तर आपल्याला लढाई ही कर्मचाऱ्यांच्या हक्काची लढायची आहे आणि कर्मचाऱ्याला न्याय मिळवून द्यायची आहे. विशेष म्हणजे जे काही आर्थिक प्रश्न होते, म्हणजे आर्थिक प्रश्न समोर ठेवलेले आहेत आणि त्या प्रश्नाला अनुसरून एक रणनीती तयार करण्यात आलेली आहे आणि त्या रणनीतीला पुढे कसं न्यायचं आणि कशा पद्धतीने प्रशासनाशी त्याचप्रमाणे राजकीय नेत्यांशी कशा पद्धतीने चर्चा करायची या संदर्भात सखोल चर्चा मुंबई सेंट्रल येथे करण्यात आली आणि या चर्चेला सकारात्मक प्रतिसाद लाभला.
Bismillah's love for Banaras was the cornerstone of his life, both as an artist and a man. The city shaped and guided his thought, genius, and the plurality of his beliefs, so that Bismillah became the ultimate symbol of secular India.
एवढंच नव्हे तर सर्वसामान्य कर्मचाऱ्यांनी देखील या चर्चेला दाद दिली आणि सर्वसामान्य कर्मचारी हे परिपूर्ण संयुक्त कृती समितीच्या पाठीशी ठामपणे उभे असल्याचे आपल्याला सोशल मीडियावर दिसत आहे. म्हणजे ज्या कर्मचाऱ्यांना शंका कुशंका होत्या त्या देखील या बैठकीच्या माध्यमातून दूर झालेले आहेत आणि प्रत्येकाला विश्वास आहे की संयुक्त कृती समिती कुठंतरी आपल्यासाठी चांगल्या पद्धतीने प्रयत्न करेल.
Every evening, Banaras leaves the Ganga. It is the spiritual and mystical aspect of this town, whose past still lives in the day-to-day practices of the people.
आणि विशेष म्हणजे या बैठकीमध्ये एक महत्त्वाची घडामोड घडली, ती म्हणजे काय की ज्या महत्त्वाच्या ज्या तीन संघटना आहेत त्यात श्रीमान Anandrao Adsud साहेब यांची संघटना असेल, आदरणीय Kiranji Pawaskar Saheb यांची संघटना, त्याचप्रमाणे आपण सेवा शक्ती संघर्ष म्हणजे आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब यांची संघटना, म्हणजे त्यांचे जे खास लोक जे आपले महामंडळात काम करतात, म्हणजे खास पदाधिकारी आहेत, ते देखील या ठिकाणी त्यांचा प्रतिसाद चांगला होता.
It is the town which Bismillah chose to make his own. Many cities beckon, but his heart lay in Banaras, where redemption, salvation, and immortality are words that are part of daily life.
ते म्हणजे आदरणीय संजय पवार साहेब आहेत आणि मेटकरी साहेब वगैरे हे पण आलेले होते. आणि सर्वांनी ठरवलं की याचं नेतृत्व जे आहे किंवा ह्या पूर्ण संयुक्त कृती समितीचे पुढील रणनीती तयार करण्याचं जे काम आहे ते ह्या तीन संघटनांना द्यायचं.
Today, Bismillah and Banaras are inextricably linked.
या तिघांना काय द्यायचं, कारण ह्या सत्ताधारी पक्षाशी निगडीत आहेत आणि साहजिक आहे सत्ताधारी पक्षाशी निगडीत असल्यामुळे या तिन्ही संघटना अतिशय चांगल्या पद्धतीने कर्मचाऱ्यांचे प्रश्न सरकार दरबारी मांडू शकतात, म्हणून या तिघांना प्राधान्यक्रम देण्यात आलेला आहे आणि त्यांच्यावर सोपवण्यात आलेलं आहे की तुम्ही सांगा की तुमचे जे लीडर्स आहेत, म्हणजे जे आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब असतील, अडसूळ साहेब असतील किंवा मग आपले पावसकर साहेब असतील, हे कोणत्या वेळेला उपलब्ध असतील त्या वेळेला संयुक्त कृती समितीचे सर्व सदस्य त्या ठिकाणी त्यांची भेट घेतील आणि भेट घेतल्यानंतर मग तिथून आपल्या आंदोलनाला म्हणा किंवा आपल्या मागण्यांना म्हणा तिथून सुरुवात होईल.
His music, like the Ganga, all-encompassing, ever-flowing and eternal.
आणि सरकारच्या बाबतीत जर बोलायचं गेलं तर सरकार हे अतिशय पॉझिटिव्ह सकारात्मक आहेच, परंतु ह्या तिघ संघटना कुठेतरी आपल्याला फार कामी येणार आहेत आणि कृती समितीच्या सर्वच संघटनांनी या संदर्भामध्ये अतिशय सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. तर मित्रांनो, आपल्या आर्थिक विकासासाठी संयुक्त कृती समितीने जे काही प्रयत्न सुरू केलेले आहेत ते आपल्या डोळ्यासमोर आहेत.
Banaras was the cornerstone of his life, both as an artist and a man.
त्यामुळे प्रत्येकाने म्हणजे प्रत्येक कर्मचाऱ्याने संयुक्त कृती समितीच्या सर्व प्रयत्नांच्या मागे राहावं अशी एक चांगली अपेक्षा आहे.
The city shaped and guided his thought, genius, and the plurality of his beliefs, so that Bismillah became the ultimate symbol of secular India.
आता योगायोगाने त्या मिटिंगला आपले वकील साहेब म्हणजे गुणरत्न सदावर्ते साहेब उपस्थित नव्हते. वास्तविक त्यांनी उपस्थित राहायला पाहिजे होतं, कारण ते सांगत होते, बऱ्याचदा बोलले ते की मी कर्मचाऱ्यांच्या बाजूने आहे वगैरे वगैरे, विलिनीकरण वगैरे मिळवून देणार, अमुक करणार ढमुक करणार, ठीक आहे. परंतु आता इथे विलिनीकरणाचा प्रश्न नाही ना, इथे तर फक्त आर्थिक मागण्या आहेत, इथे तरी त्यांनी उपस्थित राहायला पाहिजे होतं, परंतु ते उपस्थित राहिले नाही.
Every evening, Banaras pays homage to the Nabi.
का राहिले नाहीत हे त्यांच्या सभासदांनी विचारलं पाहिजे.
It is the spiritual, mystical aspect of this town whose spark still lives in the day-to-day practices of the people.
असो, पण त्या मुद्द्यात आपल्याला खोलवर जायचं नाही. परंतु सोशल मीडियावर देखील काही मंडळी असते, काय करणार कृती समिती, कसं करणार, आम्हाला तो शक्य वाटत नाही, 6 महिने संप करू शकाल का, अमुक असं मुळात विषय शंका कुशंकेला कोणताही वाव नाही.
It is the town which Bismillah chose to make his own. Many cities beckon, but his heart lay in Banaras, where redemption, salvation, and immortality are words that are part of daily life.
कारण मित्रांनो काय असते की कोणतीही पद्धत ही लोकशाही मार्गाने जर केली तर आपण सक्सेस नक्की होतो. त्यामुळे जे काही ते वकील साहेबांचे समर्थक जरी असतील त्यांना देखील एक निरोप असा आहे की कृपा करून आता ह्या ठिकाणी संयुक्त कृती समिती एकत्रित झाले, लोकशाही मार्गाने लढाय बरं का, असं नाही मावस भाऊचा फोन होता, मावस बहिणीचा फोन होता, कोर्टाने असा निर्णय दिला आणि आता पक्क झालं आणि ढमुक झालं, असं खोटं काही नाही.
तमाम दुनिया में घूमते तो हमने हिंदुस्तान में आए। जब हिंदुस्तान में जाते हैं तो बनारस।
ठीक आहे, देर से मिलेगा लेकिन मिलेगा जरूर. परंतु ह्या गोष्टीवर विश्वास ठेवून सर्वसामान्य कर्मचारी ज्यावेळेला एकजूट झालेले आहे त्यावेळेला यांनी चेष्टा मस्करी थट्टा वगैरे असं करणं चुकीचं आहे, करू नका.
Today, Bismillah and Banaras are inextricably linked.
अरे हा आपल्या हक्काचा लढा आहे आणि आपण लढला पाहिजे. आणि आपल्याला काय करावं काय लागतंय, संघटनाच करणार आहेत ना, आणि ज्या बलाढ्य संघटना आहेत त्या सर्व एकत्र येऊन हे जे मी तुम्हाला सांगितलं ना, आदरणीय अडसूळ साहेब असतील, आदरणीय पडळकर साहेब असतील किंवा मग आदरणीय पावसकर साहेब असतील, हे सर्व जर नेतृत्व करत असतील काही चिंता नाही ना, कुणालाच कोणाची श्रेय घेण्याची विषय नाही आहे.
His music, like the Ganga, all-encompassing, ever-flowing and eternal.
त्यामुळे सर्वांनी एकजूट व्हायचं आहे आणि आपल्या आंदोलनाला सक्सेस कसं करता येईल ह्या दृष्टिकोनातून आपल्याला सर्वांना मिळून प्रयत्न करायचा आहे. आज जर एसटी कर्मचाऱ्यांचा पगार चांगला वाढला तर तेवढी आपली क्रयशक्ती वाढते आणि तेवढंच आपल्या एसटी महामंडळाचा देखील विकास होतो ना. कारण अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये आपले चालक वाहक रस्त्यावरती काम करत असतात, आपले मेकॅनिक बंधू अहोरात्र आपलं आपलं काम करत असतात. ह्या कामातून आपल्याला काय जास्त वेळ द्यायचा आहे तर फक्त संयुक्त कृती समितीला आपला पाठिंबा द्यायचा आहे, दुसरं काहीच नाही. आपल्याला कोणत्याही खोटे आश्वासनं वगैरे मिळण्याची शक्यता देखील नाही आहे. जे आहे ते समोर आहे, पारदर्शकपणे आहे. म्हणजेच आपल्या आर्थिक मागण्या आपल्या डोळ्यासमोर आहेत आणि त्या जर पूर्ण झाल्या तर नक्कीच आपल्या एसटी महामंडळाचा तर विकास होईलच, परंतु आपल्या कर्मचाऱ्यांचा देखील आर्थिक विकास होईल. त्यामुळे सर्वांनी कृती समितीला भरभरून पाठिंबा द्यावा, आग्रहाची नम्र विनंती. धन्यवाद. जय महाराष्ट्र.